समुद्र किनाऱ्यावर तुम्ही जेव्हा हातभर वाळू उचलता, तेव्हा त्या हातात साधारणपणे मिलियन्स वाळूचे कण असतात आणि या पृथ्वीवर मोजता न येणारे अब्जावधी वाळूचे कण आहेत. पण तरीही आपल्या आकाशगंगेमध्ये जे तारे आहेत, हे तारे आपल्या पृथ्वीवरील वाळूच्या कणापेक्षाही जास्त आहेत. वैज्ञानिक म्हणतात, आपल्या आकाशगंगेतील म्हणजे मिल्की वेमध्ये जे तारे आहेत ते 100 अब्जाहूनही जास्त आहेत. लक्षात ठेवा, ही फक्त एक गॅलेक्सी आहे. अशा लाखो आणि कोट्यावधी गॅलेक्सी आहेत. म्हणजे असं समजा, जर प्रत्येक तारा हा एक वाळूचा कण असेल, तर पृथ्वीवरचं संपूर्ण वाळवंट म्हणजे विश्वाच्या तुलनेत फक्त एका बादलीतला छोटासा वाळू आहे. आणि हो, आपण जेव्हा रात्री आकाशात पाहतो तेव्हा आपण बघतो ते तारे म्हणजे या प्रचंड विश्वामधला 1% आहे. आपण माणसं नेहमी स्वतःला मोठं समजतो, पण जेव्हा कळतं की वाळूच्या कणापेक्षाही आपण लहान आहोत, तेव्हा लक्षात येतं, विश्व आपल्याला नम्र व्हायला शिकवतं.